नमस्कार मंडळी, देशभरात लोकसभा दोन हजार चोवीसचा रणसंग्राम सुरू झाला आहे. नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी एन डी ए, त्यातील मुख्य पक्ष असलेला भाजप यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. पूर्ण संपूर्ण भारतात जास्तीत जास्त जागा जिंकत अबकी बार चारसो पारचा नारा दिलाय. तर महाराष्ट्रात देखील महायुतीने आणि महाविकास आघाडीने जोरदार तयारी केल्याचं आपल्याला दिसतंय. महायुतीने राज्यात पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं आहे. त्यापैकी आज आपण parbhaniloksabha मतदारसंघाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तेजस भागवत, ऋतम मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. parbhaniloksabha मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं झालं तर या लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाने विद्यमान खासदार sanjayjadhav यांना रिंगणात उतरवलं आहे. तर महायुतीने रासपचे अध्यक्ष mahadevjankar यांना परभणीचं तिकीट दिलं आहे. त्यामुळे यंदाची मुख्य लढत ही mahadevjankar आणि sanjayjadhav यांच्यामध्येच होणार आहे. तसेच मराठा क्रांतीचे काही नेते असतील किंवा मराठा समाजाचे काही नेते असतील, अपक्ष उमेदवार देखील या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेत. मात्र प्रमुख लढत ही mahadevjankar आणि विद्यमान खासदार sanjayjadhav यांच्यातच होताना पाहायला मिळणार आहे. दरम्यान parbhaniloksabha मतदारसंघाविषयी जाणून घ्यायचं झालं तर mahadevjankar विरुद्ध sanjayjadhav अशी लढत होणार आहे. मात्र एकनाथ शिंदे यांना निवडणूक आयोगाने खरी शिवसेना असल्याचं म्हटलं, त्यानंतर धनुष्यबाण आणि इतर सगळे अधिकार हे एकनाथ शिंदे गटाला गेले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना अधिकृत शिवसेना म्हणून उदयास आली. मात्र parbhani जिल्ह्यात शिंदेंना म्हणावे तेवढे हातपाय पसरता आले नाहीत. त्यामुळे काहीही करून परभणीतला जो ठाकरे गटाचा बालेकिल्ला आहे, म्हणजे पूर्वीच्या शिवसेनेचा parbhani हा बालेकिल्ला होता, आता विभाजन झाल्यामुळे किंवा दोन गट पडल्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार sanjayjadhav यांना पराभूत करण्यासाठी महायुतीने प्रचंड ताकद परभणीत लावल्याचं दिसून येत आहे. parbhaniloksabha मतदारसंघात जातीय समीकरणे देखील तितकीच महत्त्वाची आहेत. भाजपचा परंपरागत जो मतदार आहे आणि ओबीसी समाज यांच्यावर mahadevjankar यांची मदार असणार आहे, तर sanjayjadhav यांची दलित, मुस्लिम आणि काँग्रेसची किंवा अन्य महाविकास आघाडीतील पक्षांची जी मतं आहेत त्याच्यावर त्यांची मदार असेल. या दोघांमध्ये कोणता समाज कोणाच्या बाजूने उभा राहतो हे चार जून रोजी जेव्हा निकाल लागेल तेव्हा चित्र स्पष्ट होईल. मात्र या ठिकाणी प्रत्येक समाजाचं मतदान हे महत्त्वाचं ठरतं. तसेच प्रत्येक पक्षाकडून मतांचं विभाजन टाळण्याचा प्रयत्न सुरू आहे. तसेच या लोकसभा मतदारसंघात भाजपाने खूप मोठी ताकद लावली आहे. काहीही करून sanjayjadhav यांना पराभूत करायचा असा चंगच महायुतीने बांधला आहे. त्यामुळे भाजपचे काही ज्येष्ठ वरिष्ठ नेते परभणीत तळच ठोकून बसलेत. आता प्रचाराची जी दिशा आहे ती गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेला विकास, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची उंचावलेली प्रतिमा, राम मंदिर, जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हटवलेला असेल किंवा अशा अनेक गोष्टींवर पंचवीस कोटींपेक्षा जास्त गरीब हे दारिद्र्य रेषेच्या वर आले, म्हणजे ते गरीब राहिले नाहीत, असे जो काही विकास कामांचा आलेख आहे तो प्रचारसभांमधनं महायुती जनतेसमोर नेत आहे. तसेच गेल्या दहा वर्षाच्या कालखंडात sanjayjadhav यांनी परभणीत ना चांगले रस्ते बांधले, काही उद्योगधंदे आणले किंवा युवकांसाठी काही रोजगार आणले, अशी कुठलीही कामं न केल्याचा प्रचार महायुतीकडनं जनतेसमोर केला जातोय. तर sanjayjadhav यांनी भाजप विरोधातील प्रचार देखील तीव्र केला आहे. दोन पक्ष फोडले, तसेच ईडी सीबीआय तपास यंत्रणांचा गैरवापर असेल, वाढती महागाई असेल, त्यामुळे विरोधी पक्षातला असल्यामुळे याला निधी न देणं असं राजकीय दबावतंत्राचा वापर भाजपने केल्यामुळे येथे काही विकास कामं होऊ शकली नाहीत असा आरोप संजय जाधवांकडनं केला जातोय. मात्र येथील जनता सुज्ञ आहे, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत जर का मोदींना पंतप्रधान करायचं असेल तर जनता शंभर टक्के रासपचे mahadevjankar यांच्या बाजूने उभं राहण्याची शक्यता आहे किंवा समजा आता मोदी नको असतील तर ते sanjayjadhav यांना मतदान करतील. मात्र नरेंद्र मोदी देखील प्र देशातील प्रत्येक भागात जाऊन प्रचारसभा घेत आहेत. तसेच तेथील उपस्थित जनतेला किंवा ट्विटर असेल किंवा अनेक इतर माध्यमातून जनतेला खूप मोठ्या प्रमाणात जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन करतात. दोन हजार एकोणीसमध्ये जो प्रत्येक बूथवर रेकॉर्ड झाला होता तो रेकॉर्ड मोडण्याच्या दृष्टीने मतदान करण्याचे सकाळात सकाळच लवकर मतदान करण्याचं आवाहन त्यांच्याकडनं केलं जात आहे. त्याच दृष्टीने लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी, देशात एक सक्षम सरकार आणण्यासाठी ritammarathi परिवारातर्फे देखील देशातील राज्यातील सर्व जनतेला आमचं आव्हान आहे की लोकशाहीचा अधिकार तुमचा आहे, लोकशाही बळकट करण्यासाठी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा आणि एक सक्षम सरकार निवडून आणण्यासाठी आपल्या अधिकाराचा वापर करा. जर का तुम्हाला parbhaniloksabha मतदारसंघाचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या ritammarathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.